नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं I टीचा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की कपाशीमध्ये, कापूस या पिकामध्ये जे पातेगळची जी समस्या येते याचे कारणे काय, नैसर्गिक कारण असेल तर ते काय कारण आहे, किंवा अन्नद्रव्यांच्या कमतरतेमुळे पातेगळ येते का, किंवा हे जे रिमझिम पाऊस चालू आहे सततचा, काही ठिकाणी अतिवृष्टी होत आहे त्यामुळे काय परिणाम होतो, त्यामुळे पातेगळ होत असेल का, किंवा परागीभवन न होणं, फलन न होणं यामुळे पातेगळ होते का, तर असे एक ना अनेक कारणावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. आणि यावरती काय उपाय आहे, पातेगळ होते हे मान्य आहे, कोणते पाते गळतात, काय गळतात हे आपण बघणार आहे, पण याच्यावरती काय उपाय आहे, आपल्याला काय करावं लागेल तर ते बघणार आहे. आणि एक जालिम उपाय आहे मित्रांनो, तो सांगणार आहे, ज्याने आपल्याला एक ते दीड दिवसातच आपल्याला फरक पडेल आणि आपली पातेगळाची जी समस्या आहे, आपले पाते ड्रॉप होणं हे थांबून जाईल. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि मित्रांनो, एक काय झालंय की गेल्या पंधरा दिवसापासनं, आता जो सप्टेंबर महिना चालू आहे, आठ ते दहा सप्टेंबरपासनं किंवा काही ठिकाणी तर पाच सप्टेंबरपासूनही कंटिन्युअसली म्हणजे सतत संथ पाऊस म्हणा किंवा जोरदार, काही ठिकाणी जोरदार पावसाचं हजेरी लावत आहे पाऊस. तर त्यामुळं काय होतं की जोरदार पाऊस जर पडला तर काय होतं, ही जी जमीन असते आपली सरफेस, जमिनीचा सरफेस जो असतो तो ठोकला जातो, म्हणजे लॉक होतो. आणि परिणामी काय होतं की हवा जी असते ती हवामध्ये घुसत नाही आणि जे खत टाकलेलं असतं तुम्ही किंवा अन्नद्रव्याचे व्यवस्थापन केलेलं असतं लागवडीच्या वेळेस म्हणा किंवा कोळपणीच्या वेळेस, त्यानंतर खुरपणीच्या वेळेस, किंवा ज्यावेळेस तुम्ही तणनाशक मारलं त्यावेळेस जे तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापन केलेलं असतं, खत दिलेलं असतं, ते खत सगळं वाहून जातं. पाणी जर जास्त झालं जमिनीमध्ये तर पाणी साचून साचून त्या खताचं पूर्ण विघटन होऊन पूर्ण म्हणजे सोल्युबल म्हणजे पूर्ण ते खत जे आहे ते विरघळतं आणि वाहून जातं पाण्या, म्हणजे वाहताना पाऊस आपण जे म्हणतो वाहतीचा पाऊस, पाणी वाहिलेला पाऊस, तर त्यावेळेस काय होतं की खत वाहून जातं आणि त्यावेळेस झाडाला खालून जे न्यूट्रिशन पाहिजे ते मुळांना भेटत नाही. आता हे झालं न्यूट्रिशनची डेफिशियन्सी, काय की जास्त पाऊस झाला त्याच्यामुळं खत वाहून गेलं. आता दुसरं, जर जास्त पाऊस झाला आणि पाणी जर जास्त जिरलं जमिनीमध्ये तर काय होतं, मुळांचं जर समजा मुळांचं दीड ते दोन फुटापर्यंत मुळा जर असेल आपल्या झाडाच्या, आणि ते खतं जर काय होता जास्त पावसाने खतं दोन फुटापेक्षाही खाली निघून जातं, म्हणजे लीच आउट होणं, हे दोन न्यूट्रिशनची डेफिशियन्सी अति पावसामुळे हे दोन गोष्टी होऊ शकतात. आता तिसरी एक समस्या काय की बाबा न्यूट्रिशन जर झाडाला भेटतच नाही तर जे झाडाच्या देठामध्ये जे न्यूट्रिशन असतात ना, आता डेफिशियन्सीमध्ये जा पहिली समस्या आपण काय पाहिली, लीच आउट होणं म्हणजे खतं खाली निघून जाणं, दुसरं वाहून जाणं, आणि तिसरं काय की जे थोडेफार खतं आहे ते झाड उचलतं, परंतु त्यामध्ये कॉम्पिटिशन होते. काही ठिकाणी आपल्या झाडावरती पाते आहे, काही ठिकाणी फुलंही लागलेलं आहे आणि एखादा अर्ध बोंड पण आहे आपल्या झाडाला. तर काय होतं, समजा उदाहरणार्थ हे जर झाड असेल एवढ्या उंचीचं उदाहरणार्थ, तर समजा खाली खोडाच्या जवळपास एखादं बोंड असेल, वरती एखादं फूल लागलेलं असेल आणि त्याच्यावरती शेंड्याला शेंड्याकडे जर एखादं पाता असेल ना, तर मित्रांनो काय होतं, झाडात अन्नरस कमी होतो, कारण वातावरण नाही, ढगाळ वातावरण आहे. हे बघा, क्लोरोफिल भेटत नाही, सूर्यप्रकाश नाही आहे, क्लोरोफिल तयार होत नाही झाडामध्ये. त्यावेळेस काय होतं, जे थोडंफार जो अन्नरस शिल्लक आहे, जे थोडंफार स्टोरेज झाडाच्या काड्यांमध्ये आहे, ते काय करतं, बोंडाकडे झाड पाठवतं. झाड त्याला ड्रॉप करण्यासाठी झाडाला एकच पर्याय आहे की तुमचं पातं झाड हे जे आहे हे बोंड सोडू शकत नाही किंवा तुमचं फुल सोडू शकत नाही. झाडाकडे एकच पर्याय उरतो, ते म्हणजे पाते गळ करणं, म्हणजे तुमचं जे पाता आहे ते ड्रॉप करून टाकणं. अशा वेळेस तो एक म्हणजे झाड काय करतं की पातं ड्रॉप करून टाकतं. आता असंतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन. आता असंतुलित अन्नद्रव्य व्यवस्थापन म्हणजे काय, की काही जणांनी लागवडीच्या वेळेस खतं दिली पण त्यानंतर खतं दिली नाही, किंवा खुरपणीच्या वेळेस म्हणा, कोळपणीच्या वेळेस म्हणा खतं दिली नाही, काय नाही, किंवा जी पाहिजे ती खतं झाडाला भेटलेली नाही. कपाशीची कधी कधी काय होतं, अतिरिक्त वाढ होते, म्हणजे नायट्रोजनचं जर जास्त प्रमाण झालं तर नुसती कपाशी वाढते. काही वाण असे असतात की ज्यांची वाढ जास्त होते, तिथं पात्यांची संख्याही जास्त लागते, पण तिथे काही पाते जे असतात ते गळून पडतात मित्रांनो. अशी ही समस्या बऱ्याच म्हणजे वाणांमध्ये आलेली आहे. आणि ह्यामुळे अजून पावसाने होणाऱ्या बुरशी हे एक रिझन आहे मित्रांनो, बरोबर, की जर कंटिन्युअसली पाऊस जर लागून राहिला, उदाहरणार्थ आता जर समजा हे आपलं पाता आहे, हे पाता आहे, आता हे त्याचं देठ आहे, तर पात्यावरती कंटिन्युअसली जर पाऊस जर पडत असला तर ह्या देठापाशी इथे बुरशी जन्म घेते, इथे बुरशी जन्म घेते आणि हे पाते ड्रॉप होऊन जातं, बरोबर. म्हणजे सतत पडणारा जो पाऊस आहे हे पात्यावरती पाणी साचून राहणं, त्याच्यामुळे काय होतं, बुरशी तयार होते आणि परिणामी काय होतं, ही पातं ड्रॉप होऊन जातं. आता लाल पत्ती येणं ही एक समस्या आपल्याला पाते अवस्थेमध्ये बघायला येत भेटते. जो आपण म्हणतो हिरवा तुडतुडा आहे, तो काय करतो, पानाच्या खाली लपून बसतो आणि पानाच्या आतमधील रस शोषून घेतो. परिणामी काय होतं, पा पानाच्या कडा ना करपून जातात, अशा लालसर होतात आणि अन्नरस संपून जातो, झाडाचं हरित लवके संपून जातं, ते पान लाल पडतं. हे एक समस्या त्याच्यामुळे येते. आणि दुसरं जे अन्नद्रव्यांचे असंतुलित व्यवस्थापन, म्हणजे काही काही जण म्हणजे मायक्रोन्युट्रिएंटमध्ये मॅग्नेशियमची जर डिफिशियन्सी असेल लागवडीच्या वेळेस किंवा ज्यावेळेस कोळपणी वगैरे आपण करतो, आंतरमशागतीचा पिरियड असतो, त्यावेळेस जर आपण मॅग्नेशियम वगैरे दिलेलं नसेल, नत्राचं प्रमाण कमी दिलेलं असेल, तर हे मॅग्नेशियमच्या डिफिशियन्सीमुळे येतं, मॅग्नेशियमची डिफिशियन्सी. तर त्यामुळे काय होतं की लाल पत्ती येणं, पानांचा कलर लालसर होणं, ही समस्या पातेगळ सॉरी लाल पत्तीची समस्या ही मॅग्नेशियमच्या डिफिशियन्सीमुळे होते. त्यावेळेस आपण इथं मॅग्नेशियम विथ नत्र पण देऊ शकतो, या, याला नत्र देऊ शकतो, पोटॅश देऊ शकतो, म्युरेट ऑफ पोटॅशही देऊ शकतो आपण या अवस्थेमध्ये, ती पिकअप करेल. आता बोंडअळीचा प्रादुर्भाव, जर बोंडअळी आलेली असेल तर ती पाते अवस्थेमध्ये किंवा पाते लागण्याच्या पूर्वीच जे बोंडअळीचा पतंग असतो त्यांनी अंडी टाकलेले असतात, ते अंडे उबवतात, नंतर bondali येते. bondali काय करते की पात्याचं रूपांतर फुलामध्ये होत असताना आणि फुलाचं रूपांतर बोंडाळीमध्ये होत असताना तोपर्यंतच आपल्याला तिथे कंट्रोल करावा लागतो बोंडाळीचा. त्याच वेळेस आपण काय करायला पाहिजे की बोंडाळीसाठी जे औषध आहे, आता मी मागील व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. बोंडाळीला पहिलं पातं जर दिसलं आपण कोणते स्प्रे घ्यावा, पहिलं फुल जर दिसलं तर कोणता स्प्रे घ्यावा आणि पहिलं बोंड जर लागलं आपल्याला कपाशीमध्ये तर कोणता स्प्रे घ्यावा हे मी सविस्तर सांगितलेलं आहे. तर बोंडअळीचं सगळ्यात आवडतीचं खाणं म्हणजे काय की परागकण. ज्यावेळेस फुलाचं रूपांतर bonda बोंडांमध्ये होतं त्यावेळेस ते काय करतात, परागकण खाऊन घेतं. तर हे झालं बोंडअळीचा प्रादुर्भाव. आपण तर बोंडअळीचा प्रादुर्भाव आपण कसा ओळखू शकतो, तर हे जे पाते आहे फुल हे असे कोमेजलेले सुकलेले दिसतात. आपण त्याला ओपन करून उघडून आपण बघू शकतो, एकदम बारीक ऑब्झर्वेशन ठेवून आपल्याला ते ओळखता येईल मित्रांनो. तर आता यामध्ये पाते थांबवण्यासाठी मी एक औषध सांगतो मित्रांनो. आता पाते थांबवण्यासाठी ना बाहेरचं प्लानोफिक्स एक आहे, प्लॅनोफिक्स अतिशय छान रिझल्ट देतं. हे तुम्ही चार मिली घेऊ शकता पंधरा लिटरसाठी. पंधरा लिटरचा जर पंप असेल तर चार मिलीने घ्या आणि पाच मिलीने घ्या तर तुमचा पंप वीस लिटरचा असेल तर. आता जर ज्यावेळेस पावसाच्या या ज्या रिमझिममुळं जर तुमच्या पात्यांवरती वगैरे जर बुरशी असेल तर तिथं तुम्ही साधं सिंपल तुमचं कार्बन डिझिम मॅन्कोजेब घेऊ शकता किंवा जड अठ्याहत्तर एम पंच्याऐंशी हे तेच येतं किंवा प्रॉपिनेब अँट्राकॉल म्हणून येतं तेही घेऊ शकता. एकदम साध्यातलं साधं तुम्ही साफ साफ जरी घेतलं तरी चालेल किंवा त्यानंतर झेड अठ्याहत्तर जरी घेतलं तरी चालेल, एम पंचेचाळीस घेतलं तरी चालेल, हेही घेऊ शकता मित्रांनो. तिथे तुमची बुरशींना कंट्रोल भेटेल. अनियंत्रित वाढ जर तुम्हाला वाढ जर थांबवायची असेल मित्रांनो तर चमत्कार म्हणून औषध येतं, मी तेही सांगतो. आता ह्यामधील कोणती कंडिशन तुमच्या प्लॉटमध्ये आहे हे तुम्ही बघा. बुरशी असेल तर ते घ्या, हे साप वगैरे हे बुरशीसाठी हे घ्या, असेल तर घ्या. आता प्लानोफिक्स हे पातेगळसाठी आहे, हे बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती आहे. अनियंत्रित वाढ असेल तर तुम्ही हे चमत्कार घेऊ शकता. आता लाल पत्ती येणं वगैरे हे बघा, मॅग्नेशियमची डिफिशियन्सी असते त्यामध्ये नत्राचाही थोडंफार, किंवा तुम्ही चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट घेऊ शकता, त्यामध्ये मॅग्नेशियम सल्फेट टाकूनही तुम्ही देऊ शकता. आता बोंडअळीचा जर प्रादुर्भाव असेल तर मागील व्हिडिओ तुम्ही रेफर करा, त्यामध्ये मी सांगितलेले जर पाते अवस्थेमध्ये असेल तर तुम्ही प्रोफेक्स सुपर घेऊ शकता, ज्यामध्ये प्रोफेनोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे जे घटक आहे हे प्रोफेक्स सुपर. आणि जर फुलं लागलेले असेल तर तुम्ही तिथे क्लोरॅन्ट्रोनिलिप्रोल आणि त्यानंतर लॅम्बडा सायलोथ्रिन म्हणजे तुम्ही अँप्लिगो घेऊ शकता, अँप्लिगो.
ॲम्प्लिगो घेऊ शकता. आणि जर तुमच्या प्लॉटमध्ये मित्रांनो की पांढरी माशीची जर समस्या असेल तर त्यासाठी चिकट सापळे लावा किंवा तुम्ही पायरीप्रॉक्सिफेनही घेऊ शकता. पांढरी माशी जर असेल, पांढरी माशीचा जर प्रादुर्भाव असेल मित्रांनो तर त्यामध्ये पायरीप्रॉक्सिफेन घ्या. हे प्रौढ अवस्थेसाठी, नवजात पिल्लांसाठी, अंड्यासाठी हे अतिशय छान काम करतं मित्रांनो. पांढऱ्या पांढऱ्या माशीवरती अतिशय छान काम करणारं कंटेंट आहे. कोसायडल आहे, म्हणजे अंडी डिस्पोजल करतं. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही जे प्लॅनोफिक्स आहे अतिशय छान रिझल्ट देणार आहे, बाहेरचा आहे, हे तुम्ही पातेगळसाठी घेऊ शकता. बाहेर कंपनीचं आहे. साफ किंवा झेड अठ्याहत्तर एम पंचेचाळीस घेऊ शकता, चमत्कार घेऊ शकता. जर अतिरिक्त वाढ होत असेल तर तुम्ही चमत्कारचा स्प्रे देऊन वाढ खुंटू शकता. जर तुमचं लागवडीचं अंतर म्हणजे दोन ओळीमधलं नाही बोलत मी, दोन झाडांमधलं असं उभं अंतर हे जर चार फुटाचं असेल तर तुमच्या कपाशीची हाईट ही साडेचार ते पाच फुटाच्या पुढे जायला नको. जर उभं अंतर तुमचं तीन फूट असेल तर चार सव्वा चार फुटाच्या पुढे तुमची हाईट जायला नको. हे गणितही लक्षात ठेवा. चमत्कारने काय होईल, तुमची हाईट रोखल्या जाईल. लिहोसिन मारू नका मित्रांनो. लिहोसिन काय होतं, जर जास्त झालं थोडंफार तर ते डायरेक्ट पानांची वाढ डायरेक्ट थांबवून टाकतं ते. तर लिव चमत्कार हे छान नाही आहे मित्रांनो. प्लानोफिक्सचा वापर करू शकता. लाल पत्ती वगैरे रोखण्यासाठी तुम्ही सिलेक्टेड मायक्रोन्युट्रियन किंवा मॅग्नेशियम सल्फेट वगैरे घेऊ शकता स्प्रे. आता हे तुम्ही तुमच्या कंडिशननुसार घ्या. तुम तुम्हाला आता हे सांगितलं सर्व, तर तुमच्या प्लॉटमध्ये प्रॉब्लेम काय आहे यानुसार तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. तर अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ टाकला तर तुमच्यापर्यंत येईल मित्रांनो. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. चला व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.